उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात हिराबाई देशमुख यांच्या अनेक वर्ष जुनं घराचं दुरुस्तीचं बांधकाम सुरू आहे. नातेवाईकांकडून अनधिकृत बांधकाम आणि स्टे असलेल्या जागेवर बांधकाम होत असल्याची तक्रार करण्यात आली होती. आता या प्रकरणी हिराबाई देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. उल्हासनगर महापालिका अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले नसून न्यायालयामार्फत निकाल लागून वाटणी झाली आणि मोडकळीस आलेलं घर दुरुस्ती करत असल्याचं देशमुख यांनी सांगितले. तसेच आम्हाला जाणून बुजून त्रास दिला जात असल्याचेही त्यांनी सांगितले. काय आहे प्रकरण जाणून घेऊया. CNI Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ब्युरो चीफ, ठाणे, उल्हासनगर.
काय नाव तुमचं आणि तुमच्या विरोधात कोणी तक्रार केली, काय प्रकरण?
मी हिराबाई राजेंद्र देशमुख. माझ्या विरुद्ध मंदा पाटील यांनी तक्रार केली. त्यांचे मुलं राजेंद्र वना पाटील, गिरीश वना पाटील आणि त्याला सामील आहे माझी बहीण सख्खी नलिनी रवींद्र लोणे आणि तिचा मुलगा तुषार लोणे. ही प्रॉपर्टी 1970 साली माझ्या वडिलांची आणि काकाची एकत्रितपणे प्रॉपर्टी होती. माझे वडील आणि काका हे जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होते. वडीलांनी जेव्हा सगळ्या आमच्या मुलींचे वगैरे लग्न झाले तेव्हा वडिलांनी बोलले की आता माझा हिस्सा मला वेगळा करून दे. तेव्हा माझ्या काकाची नियत फिरली. मग तेव्हापासून माझ्या काकाच्या आणि वडिलांमध्ये वाद चालू होते जागेवरून. त्याच्यामध्येच माझे वडील वारले, एक्सपायर झाले अटॅक येऊन. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी वारल्यानंतर मी त्यांच्या कार्य, वडिलांचं कार्य वगैरे झालं, माझ्या काकांनी मला नोटीस पाठवली की तू घर खाली कर म्हणून, तुझ्या बापाचं काहीच नाही, तुला एक वीट पण देणार नाही. तेव्हा मग मी कोर्टाची धाव घेऊन कोर्टात केस केली. आमची केस साधारण 22 वर्ष चालली. तिथे हायकोर्टापर्यंत माझा निर्णय माझ्या बाजूने लागलेला आहे. अर्धा हिस्सा त्यांचा, अर्धा आणि 1/4 माझ्या बहिणीचा आणि 1/4 माझा. तरी सदर ही जागा 1970 सालापासून जुनी असून ती पडतडीत आली आहे. त्याच्यामध्ये मग अर्धा स्लॅब एक वेळा पडून झालाय माझ्या किचनचा, त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा जीव जाता जाता राहिलाय. आणि त्यात मिस्टरांना मध्ये आता 1-2 महिन्याआधी पत्रा फुटला तर पायांना पत्रा पायावर पडला, त्याच्यामुळे 2-3 टाके पडलेले आहेत. त्यांनी बालाजीमध्ये त्याची ट्रीटमेंट केलेली बालाजी हॉस्पिटलमध्ये. तरी आता सदरच मी महानगरपालिकेमध्ये वारंवार मी पहिले सांगली अर्ज केले होते की माझं बांधकाम पडतच आहे, पण आताही मी रितसर अर्ज करून दुरुस्तीचं काम करण्यासाठी पाणी पावसाचे दिवस आहे, आमच्या जीवास हानी होऊ शकते म्हणून रितसर अर्ज केलाय महानगरपालिकेला. तरी त्यांनी आम्हाला महानगरपालिकेने पाणी पावसासाठी म्हणून सहकार्य केलं. आणि मी बांधकाम काढलं असताना यांनी मला आडकाठी करायचा खूप प्रयत्न केला.
तुमची जमीन स्टे आणि तुम्ही बांधकाम करा असं त्यांचं मत आहे, काय आहे?
नाही, मग त्या जागेवर न हा त्या जागेवर माझ्या बहिणीने नलिनीने ती 1/4 तिचा, 1/4 माझा साहेब.
सर,
जागा आमच्या दोघी बहिणीची आहे टोटल, माझी आणि तिची 209 स्क्वेअर फूट, चौरस मीटर. त्याच्यामध्ये 52.25 तिच्या आणि 52.25 माझा. तर तिने स्टे घेतलाय 52.25 तिच्या हिश्श्यामध्ये, माझ्या हिश्श्याला स्टे नाहीये. मी वकिलांकडनं सल्ला करून आणि माझं बांधकाम करायच्या आधी केवेट घेऊन सल्ल्याने माझं बांधकाम सुरू केलेलं आहे. कोणतंही गैरकाम केलेलं नाही. तरी ही खोटी तक्रार आहे की स्टे असताना मी बांधकाम करत आहे म्हणून. जिथे माझं काम चालू आहे त्या जागेला स्टे नाही.
मीडिया बोलून 209 विषय मागला, 209च्या ह्याच्यात बांधकाम आम्ही आहे, पण जो स्टे आला आहे तो 209 52.44 स्टे आला. हे काम आमचं बंद आहे. आम्ही आमच्या ह्याच्यात महानगरपालिकेतून परमिशन म्हणजे त्यांना लेटर बिटर देऊन 52 पॉईंट आम्ही काम दुरुस्त करतोय. स्लॅब हे करून आम्ही त्यांना सांगितले, ते बघून बिघून गेले. ते बोलले ठीक आहे बघू.
ही केवीटची पावती,
केवीट पण आम्ही काढली कोर्टातून
केवीट आणि हे केवीटची पावती ऑनलाईन दाखल केले.
पावती. तरी तो मीडिया थ्रू आम्हाला आणि महानगरपालिकेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो.
महानगरपालिकेचा याच्यात पैशाचा वगैरे काही प्रश्न नाहीये. त्यांनी हा खोटा आला आहे. त्यांनी एक लेडीज माझी बाजू समजून घेतली म्हणून पाणी पावसाचं मला सहकार्य केलं. पण त्यांचा गैरसमज आहे की आम्ही पैसा दाबला की काय, माझे पैशाचा जोरावर मी हे करते, दादागिरी करते. साहेब, मी लेडीज आहे. किती वेळा माझे 22 वर्ष मी कोर्ट कचेरी खेळते. आता मला पोट पाण्याला, माझ्या मिस्टरांना शुगर आहे, मला शुगर आहे, डायबिटीज आहे. पोट पाण्याला म्हणून आता हे पोराला नोकरी भेटत नाही, 2 महिने जातो, 2 महिने घरी जातो. म्हणून पोट पाण्यासाठी म्हणून आम्हाला काही नको. मी आता भाड्याचं दुकान चालवते किराणा. 5-6 हजार रुपये भाडं हे मला परवडत नाही साहेब. मी कसं काय करणार माझा गुजारा परिवाराचा? म्हणून मी माझ्या ज्या घरात राहते मी तिथंच छोटंसं दुकान काढते. कोणालाही याचा काही त्रास नाहीये. पण मुद्दाम माझं काम थांबावं याच्यासाठी मुद्दाम प्रयत्न केला जातो आहे समोरच्याकडून. तरी माझी कळवळीची विनंती आहे की मला सगळ्यांनी सहकार्य करून माझे काम कसे पूर्ण होईल याची प्रयत्न करावा.